नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 2 मार्च 2025. आज तुरीच्या दरात अनेक बाजार समितीमध्ये, काही बाजार समितीमध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 1600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6795, सर्वसाधारण दर मिळाला 7680 रुपये, तर जास्त दरसुद्धा 7680 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2244 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6350 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7745 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आलेली आहे 2482 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7375 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7171 रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7000. पुढील बाजार समिती आहे सेलू. आवक आलेली आहे 43 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7155 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7181 रुपये. पुढील बाजार समिती आहे धरणगाव. आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6670 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6690 रुपये.